हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना. कशा आहात सर्व? बरे आहात ना? मजेत राहा, मस्त राहा. तर आज करतोय आपण तिळाचे लाडू. तर इथे मी प्रमाण घेतलंय, 2 वाटी तीळ घेतलेत, तर 2 वाट्या मी गूळ घेतले आणि त्याची 1 वाटी मी शेंगदाणे घेतलेत. आता पॅन ठेवलाय मी, पॅनमध्ये शेंगदाणे चांगले स्लो गॅसवर मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, कारण जास्त फास्ट गॅसवर भाजले की आतमधून ते कच्चे राहतात, म्हणून स्लो गॅसवर भाजून घेतल्यात. आणि हे काढल्यावरती नंतर तीळ भाजायचे. तीळ थोडे थोडे मी भाजून घेतलेत, कारण एकदम टाकले की मग ते भाजत नाहीत. आणि मग भाजून झाल्यावरती असे तडतड तडतड ते वाजतात भाजल्यावरती, मग आपण समजून जायचं की हा आपले तीळ भाजलेत. तर अशा प्रकारे आपण तीळ भाजून घेतलेत आणि आता आपण पाक करायला घेऊया. आणि तुम्ही इथे मी चिक्कीचा गूळ वापरलाय, तुम्ही कोणताही गूळ घेऊ शकता. तर इथे मी 2 चमचे तूप टाकून घेतलंय आणि नंतर गूळ टाकलाय. जर तुम्हाला गूळ कमी हवा असला तरी देखील तुम्ही 1.5 वाटी घेऊ शकता, कारण आम्ही गूळ भरपूर खातो. आणि मग गूळ टाकलं की मग थोडं पाणी टाकून घेतलंय मी आणि ते मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे आणि छानपैकी आपलं पाक होऊ द्यायचं आहे. हे बघा, आणि थोडा पहिला गॅस फास्ट करायचा आहे, नंतर स्लो ठेवायचा आहे, नंतर आपला गूळ करपू शकतो. आणि इथे मी चेक करते की माझा पाक झालाय की नाही इथे. तर अशा प्रकारे एक गोळा होतो छोटासा, कारण समजून जायचं की आपला पाक झालाय. आता मी वेलची पूड टाकून घेतले. वेलची पूड मी आधी असे ह्यामुळे टाकते की ती सगळ्यामध्ये मिक्स व्हावी म्हणून. आता मी शेंगदाणे ओबडधोबड मिक्सरमध्ये वाटून घेतलेत आणि नंतर तीळ घ्यायचेत आपल्याला आणि हे मस्त टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि हे 2-3 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे की थोडं थंड होईल ते मिश्रण. 2-3 मिनिटं झालेले आहेत आणि मग आता लाडू वळायला घेते. थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मगच लाडू वळायचे आहेत, मग थोडा चटका कमी बसतो. आणि हा ज्यावेळेस हे मिश्रण गरम असेल त्याच वेळेस आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत आणि एकदम ते मिश्रण कडक झाले की मग लाडू वळायला खूप त्रास होतो आपल्याला. हे बघा, अशा प्रकारचे मी छोटे मोठे लाडू करून घेते, ज्या आकाराचे हवे त्या आकाराचे करून घ्यायचे आहेत. आणि तसेच मिश्रण कडक झाले तर परत थोडे गॅसवरती ठेवायचं, त्याला गरम करून घ्यायचं आहे की मग आपोआप लाडू वळतात. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू करून घेते. थोडं आधीमध्ये हाताला पाणी लावायचं आहे आणि मग सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत या प्रकारे. तर तुम्ही बघू शकता जशा आकाराचे मी केलेत लहान मोठे. तर तुम्हाला एक आकाराचे हवेत तर एखादा तुम्ही स्पून वगैरे काही चम्मच या कुठलं तरी छोटंसं भांडं घेऊ शकता आणि त्या आकाराचे तुम्ही सेम लाडू करू शकता. तर व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.